शिवाजी महाराज की जय. भवानी, हर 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 हर. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे श्रावण महिन्यातला पहिला दिवस आणि पहिला सोमवार एकाहत्तर वर्षांनी आलेला हा योग आहे. श्रावण महिना दरवर्षी येतो, परंतु श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवशी सोमवार येण्याचा योग हा एकाहत्तर वर्षांनी आलेला आहे आणि तो दुर्मिळ योग घेऊन आम्ही सगळे महायुतीचे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते रायगडावरती गेलो होतो. महिला भगिनी, युवासेना, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, भारतीय जनता party, R P I, मनसे असे सगळे लोक जाऊन जगदीश्वराला साकडं घातलं, तिथं अभिषेक केला आणि त्यांना सांगितलं की जो काही जिल्ह्यामध्ये महापूर आलेला आहे तो थांबावा, शेतकऱ्यांचं नुकसान होतं आहे ते थांबावं, काही ठिकाणी पाऊस पडला नाही तिथं पाऊस पडावा मराठवाड्यामध्ये आणि शेतकरी कष्टकरी कामकरी यांना सुखी समाधानाने ठेवावं, ही संकल्पना केली. आणि नंतर जे आपले मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, सरकार, आम्ही सगळे आमदार जे या महाराष्ट्राच्या गेल्या दोन वर्षामध्ये अत्यंत चांगलं काम सुरू आहे ते तसंच सुरू राहण्यासाठी पुन्हा एकदा महायुतीची सत्ता यावी आणि महायुतीची सत्ता यावी म्हणजे आम्ही परत सातच्या सात आमदार रायगड जिल्ह्यातले आणि महाराष्ट्रातले निवडून यावेत ही संकल्पना केली आणि आज तिथं श्रीफळ वाढवला आणि प्रचाराची मला वाटतं सुरुवात या संवाद या इथून झालेली आहे असं म्हणायला काही हरकत नाही आहे.
पाहत रहा कोकणचं युवा न्यूज चॅनल कोकण तक.